शिवसेनेत पडलेल्या उभ्या फुटीनंतर गद्दार परसेप्शन सगळ्यात जास्त उधळून लावण्यात अग्रेसर असणाऱ्या gulabrao patil यांच्या मतदारसंघाची जर सध्याची परिस्थिती पाहिली तर महायुतीला हा मतदारसंघ जड जाऊ शकतो असं म्हणतात. इथनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार gulabrao devkar यांनी राबवलेली प्रचार यंत्रणा gulabrao patil यांना शह देईल असं स्थानिक राजकारण सांगतंय. gulabrao patil यांच्याबद्दल आणि jalgaon gramin vidhansabha मतदारसंघ दोन हजार चोवीसच्या राजकीय समीकरणांबद्दल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. jalgaon gramin vidhansabha मतदारसंघ चौदा हा महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांपैकी एक आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघ परिसीमन आदेश दोन हजार आठच्या अनुसार केलेल्या मतदारसंघांच्या रचनेनुसार jalgaon gramin मतदारसंघात jalgaon जिल्ह्यातील धरणगाव तालुका आणि jalgaon तालुक्यातील कान कानळदे, असोदा, jalgaon, नशिराबाद आणि म्हसावद ही महसूल मंडळे या सगळ्यांचा समावेश होतो. jalgaon gramin हा विधानसभा मतदारसंघ jalgaon Lok Sabha मतदारसंघामध्ये मोडतो. पूर्वीच्या एरंडोल मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि jalgaon gramin मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये तयार झाला. या मतदारसंघामध्ये धरणगाव आणि jalgaon तालुक्यातील गावांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या झालेल्या पराभवाच्या नंतर विधानसभेला चित्र काय असेल ह्याबद्दल सगळेजणच उत्सुक आहेत. शिवसेना पक्षाचे gulabrao patil हे jalgaon gramin vidhansabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी सुद्धा शिवसेना फुटीनंतर सतत सभा घेऊन गद्दार परसेप्शन सेट करण्यावरती भर दिला. पण प्रचंड जनसंपर्क तसंच तळागाळातील लोकांची विकासाभिमुख केलेली कामं, थेट लाभ देणाऱ्या योजनांचा केलेला प्रसार ह्या सगळ्या गोष्टी त्यांचा गड अभेद्य राखू शकेल का हे निकालानंतरच कळेल. jalgaon ग्रामीणचं राजकारण जर समजून घ्यायचं असेल तर इतिहासाचा आढावा आपल्याला घ्यावा लागेल. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच्या गुलाबराव बाबूराव देवकर यांना एकाहत्तर हजार पाचशे छप्पन्न तर शिवसेनेच्या गुलाब रघुनाथ पाटील यांना सहासष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव मतं मिळाली आणि त्यानंतर gulabrao devkar हे विजयी झाले. पण त्यांना आपला गड दोन हजार चौदाला राखता आला नव्हता. त्यांना पडलेलं मतदान हे दोन हजार नऊलाच निसटता पराभव देऊ शकतो असं नेरेटिव्ह त्यावेळी स्टेट सेट झालेलं होतं. शिवसेनेची मुलूख मैदानी तोफ म्हणून गुलाबराव पाटीलांना ओळखलं जातं.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साह्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
ओघवती वक्तृत्व शैली तसंच शिवसेना ह्या दोन नावांमुळे त्यांचं पारडं हे दिवसेंदिवस जड झालं. विकासाच्या दृष्टिकोनातनं तसंच मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी मतदारसंघावरती विशेष लक्ष सुद्धा दिलं. म्हणून चार हजारांच्या फरकानं त्यांचा झालेला पराभव हा दोन हजार चौदाला त्यांना भरून काढता आला आणि दोन हजार चौदाला gulabrao patil jalgaon ग्रामीणमधनं विजयी झाले. आता दोन हजार चौदाला त्यांच्या विरोधामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार gulabrao devkar हे महाविकास आघाडीची उमेदवारी घेत मैदानामध्ये उतरलेत.
तर महायुतीकडनं gulabrao patil यांना उमेदवारी मिळाली आहे. आणि यासोबतच मैदानात मनसेकडनं मुकुंदा आनंदा रोटे, हिंदुस्तान जनता पक्षाकडनं किशोर मधुकर झोपे, तर वंचित बहुजन आघाडीकडनं प्रवीण जगन सपकाळे यांना उमेदवारी मिळाली आहे. आणि यासोबतच बऱ्याच अपक्ष उमेदवारांनी सुद्धा अर्ज दाखल केला आहे. यामध्ये gulabrao patil यांच्या नावाशी साम्य असलेले गुलाबराव रघुनाथ पाटील यांनी सुद्धा अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. दहा वर्षांच्या नंतर jalgaon gramin मतदारसंघात jalgaon जिल्ह्याचे आजी माजी पालकमंत्री म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे gulabrao patil आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे gulabrao devkar हे आता समोरासमोर आलेत आणि त्यामुळे ह्या मतदारसंघातील लढत ही राज्यामध्ये लक्षवेधी ठरणार आहे. jalgaon gramin हा मंत्री बनवणारा मतदारसंघ म्हणून सुद्धा राज्यामध्ये सुप्रसिद्ध आहे, कारण की मतदारसंघाच्या स्थापनेनंतर हमखास मंत्रिपद देणारा हा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीचे आमदार gulabrao devkar यांना कृषी परिवहन राज्यमंत्रीपद मिळालेलं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये gulabrao patil यांना सहकार राज्यमंत्री आणि त्यानंतर पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रिपद सुद्धा मिळाले. आता दहा वर्षानंतर ह्या दोघांमध्ये सामना रंगणार आहे, त्यामुळे आमदारासहित मंत्रिपदाच्या खुर्चीवर नेमकं कोण विराजमान होतं हे पाहावं लागणार आहे. काही महिन्यांपूर्वी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडून दोन्ही पक्ष दोन गटामध्ये विभागले गेले. दोन्ही पक्षातल्या फुटीनंतर पहिल्यांदाच विधानसभा निवडणूक होतीये, त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये आत्तापासूनच आरोप आणि प्रत्यारोपांच्या फैरी सुद्धा झाडल्या जात आहेत. राष्ट्रवादीकडनं निष्ठावंत उमेदवार तर शिवसेनेकडनं गद्दार उमेदवार असं परसेप्शन इथल्या बॅनरवरती सुद्धा झळकतंय. पण jalgaon जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्यावेळी अमळनेर आणि रावेर हे दोन विधानसभा मतदारसंघ वगळता नऊ जागांवरती महायुतीचे उमेदवार विजयी झालेले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये jalgaon आणि रावेर लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवारच विजयी झाले. jalgaon gramin मतदारसंघामध्ये महायुतीच्या स्मिता वाघ यांना साठ हजारांपेक्षा जास्त मताधिक्य होतं. त्यामुळे gulabrao patil यांनी ज्या प्रकारे लोकसभेला लीड उपलब्ध करून दिली ह्याचंच रूपांतर विधानसभेला सुद्धा होण्याची शक्यता ही जास्त आहे असं म्हणतात. यंदाच्या निवडणुकीमध्ये कुठले मुद्दे चर्चेत आहेत ते आपण पाहूयात. gulabrao patil यांच्याकडनं मतदारसंघातील विकास कामं, रस्ते, पिण्याचं पाणी, शेत रस्ते, आरोग्यविषयक सुविधा ह्या मुद्द्यांवरती भर दिला जातोय. शिवाय देवकरांकडनं बेरोजगारी, म्हसावदमधली अपूर्ण उड्डाणपुलाचा प्रश्न, कवयित्री बहिणाबाई चौधरी स्मारकाचं बांधकाम या सगळ्या मुद्द्यांवरती भर देण्यात येते. मतदारांच्या एकंदरीत मागणीतनंच ह्या सगळ्या मुद्द्यांची रचना केल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. सध्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे वेगवेगळे उमेदवार रिंगणात आहेत, तरी सुद्धा मुख्य सामना हा मात्र ह्या दोघांमध्येच रंगणार आहे असं दिसतंय. मतदार दोघांपैकी कोणाला आपलं अमूल्य मत देणार आहेत आणि त्यासोबतच मतविभाजनाचा फटका सगळ्यात जास्त कोणाला बसणार आहे यावरतीच ह्या मतदारसंघाच्या निकालाचं गणित अवलंबून असणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा satte pe satta.